ज्या ज्या लोकांनी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला त्यांना जनतेनं स्वीकारलं नाही शिवसेना फोडल्यानंतर नारायण राणे तर, नारा तर दोनदा पडले एकदा कोकणात आणि दुसऱ्यांदा वांद्रे पूर्वामध्ये वांद्र्यात तर बायणं पाडलं बाईण अजितदादांचं हे गमतीदार भाषण समाज माध्यमांवर चांगलंच गाजलं होतं यावरून त्यावेळी काही काळ अजितदादाविरुद्ध नारायण राणे असा वाकयुद्धाचा सामना देखील चांगला रंगला होता मात्र या भाषणात दादा ज्या बाईचा संदर्भ देतात ती बाई आहे तरी कोण आणि त्या निवडणुकीत नेमकं घडलं काय होतं चला तर मग पाहूया व्हिडिओच्या नमस्कार मी पूजा आणि आपण महाराष्ट्रभूमी तर झालं असं जा दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात चार प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेना भाजप राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं आपापली स्वतंत्र चूल मांडत निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला होता त्यावेळी नारायण राणे काँग्रेसमध्ये होते दोन हजार एकोणीसच्या विधानसभेप्रमाणे त्यांनी दोन हजार चौदा मध्ये देखील पुन्हा कुडा मतदारसंघातून निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला मात्र यावेळी शिवसेनेच्या वैभव नाईकांनी दहा हजारांपेक्षा जास्त मतांनी नारायण राणेंचा पराभव केला या पराभवानंतर कधी काळी मुख्यमंत्री असलेल्या राणेंवर नामुष्कीची वेळ आली मात्र अगदी तीनच महिन्यात त्यांना पुन्हा विधीमंडळावर जाण्याची संधी दिसली त्याला कारण ठरलं ते वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात लागलेली पोटनिवडणूक त्यावेळी वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे प्रकाश उर्फ बाळा बाळासावंतांचं कॅन्सरमुळे निधन झालं होतं सावंत म्हणजेच तेव्हा शिवसेनेच्या दिग्गजांच्या यादीतले नेते होय नगरसेवकापासून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या सावंतांनी लोकांमध्ये जाऊन काम करण्याच्या वृत्तीमुळे चा चांगलीच प्रसिद्धी मिळवली होती कदाचित म्हणूनच दोन हजार नऊच्या विधानसभेवेळी झालेली तिरंगी लढत असू दे किंवा दोन हजार चौदा साली झालेली चौरंगी लढत बाळा सावंत यांनी दोन्ही वेळा त्याचं निधन होणं ही उत्तर मुंबई शिवसेनेसाठी मोठी हानी होती आणि त्यामुळंच उद्धव ठाकरेंनी पोटनिवडणुकीत त्यांच्या जागेवर त्यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांना मैदानात उतरवलं तर समोरून काँग्रेसच्या तिकिटावर नारायण राणे होतेच त्यावेळी राणे पराभूत होऊन जरी आले असले तरी दिग्गज होते शिवाय शिवसेनेत असताना मुंबईत त्यांनी आपली माणसं देखील पेरली होती त्याला जोड म्हणजे वांद्रे पूर्व भागात काँग्रेसचा पारंपरिक मतदार असलेल्या मुस्लिम समाजाची मोठी संख्या होय त्यामुळे तृप्ती सावंतांसाठी ही निवडणूक काही सोपी नव्हती अशातच निवडणूक झाली निकालही लागला आणि निकाला तृप्ती सावंतांनी एकोणावीस हजार आठ मतांच्या फरकानं राणेंचा पराभव हो केला आता नारायण राणेंसारख्या दिग्गजांचा पराभव केल्यामुळे त्यावेळी तृप्ती सावंत जायन किलर ठरला राज्यभरात त्यांचं नाव झालं मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेनेनं त्यांची उमेदवारी कापली आणि त्यांच्या जागेवर विश्वनाथ महाडेश्वरांना मैदानात उतरवलं मात्र तृप्ती सावंतांनी हार न मानता बंडखोरी केली आणि अपक्ष अर्ज दाखल केला ज्यामुळे शिवसेनेचे मत विभागले गेले आणि परिणामी काँग्रेसच्या जिशांत सिद्दीकींचा पाच हजार मतांनी विजय झाला त्यानंतरच्या काळात शिवसेना सत्तेत आली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले मात्र तृप्ती सावंतांचा शिवसेनेतल्या नेत्यांशी संघर्ष सुरूच होता त्या उघडपणे संजय राऊत अनिल परब अशा सेनेतल्या दिग्गजांच्या विरोधात भूमिका घेत होत्या पुढे त्यांनी दोन हजार एकवीसच्या एप्रिल महिन्यात शिवसेना सोडले आणि तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत कमळ हाती घेतलं आता वर्तमानात येऊ तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तृप्ती सावंत यांनी तयारी सुरू केली मात्र यंदा देखील तिकीट तिकीट त्यांना हुलकावणी कारण महायुतीत विद्यमान देण्याचा फॉर्म्युला ठरलाय आणि वांद्रे पूर्व मतदारसंघाचे विद्यमान आमदार जिशान सिद्दीकी हे अजित पवार गटाच्या वाटेवर असल्यामुळे हा मतदारसंघ त्यांना सुटताना दिसतोय त्यामुळे आता तृप्ती सावंत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष नये तोपर्यंत यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा